भोकर शहरालगत आपल्या सेवेत आमच्या कुलदैवतेच्या कृपेने व आई कुलस्वामिनी तुळजाभवानीच्या आशीर्वादाने आणि आई-वडिलांच्या पुण्याईने तसे आपल्या सर्व स्नेही जनांच्या सहकार्याने आम्ही लगळुदकरांचे मयुर फॅमिली रेस्टॉरंट या रूपाने आपल्या सेवेत रुजू करीत आहोत. त्यानिमित्त मयुर फॅमिली रेस्टॉरंट चा उद्घाटन शुभारंभाचा दिनांक 14/7/2024 रोज रविवारी दुपारी 12:34 वाजता आयोजित केला आहे. त्यानिमित्ताने आपल्या सर्व सहकारी मित्र आप्तेष्ठ नातेवाईक यांची उपस्थित प्रार्थनीय आहे. तरी आपण सर्वजण उपस्थित राहून आमचा आनंद द्विगुणित करावा ही नम्र विनंती. मा. भुजंगराव रामराव पा. कदम लगळुदकर, श्यामसुंदर पाटील लगळुदकर, बाजीराव उर्फ शिवाजी पाटील लगळुदकर, नागोराव पाटील लगळुदकर. स्थळ मजीद फॅक्टरीच्या जवळ, उमरी रोड, भोकर, जि. नांदेड. प्रोप्रा श्यामसुंदर पाटील लगळुदकर. संपर्क 9922865906.